कृष्णाक कंटाळलेलं गवळणी यशोदेक सांगत. आता कृष्ण आणि गवळणी यांचं जर नातं बघितलं तर कृष्णाचे परमात्म्याचे गुण गाण्यासाठी प्रत्यक्ष वेदांच्या श्रुती गवळणींच्या रूपात अवतरलेल्या गोकुळात. म्हणून त्या कृष्णाबरोबर सदोदित क्रीडा करायच्या. कशासाठी? तर त्या परमात्म्याचं गुण गाण्यासाठी प्रत्यक्ष वेदांच्या श्रुती झालेल्या. तसंच राधा आणि कृष्ण आपल्याकडे मोठं संभ्रम पडलो. राधा तिची प्रेमिका होती म्हणतात, लवर हो, पण निस्सीम प्रेमाचा, भक्तिमय प्रेमाचा प्रतीक म्हणून त्यांच्याकडे बघितला जाता. म्हणून राधाकृष्णाचा फोटो आपण लावून पुततो. राधा शब्द जर उलट झाला तर धारा असा होतो, अखंड वाहणारी भक्तीची धारा जी का म्हणतात. एक दिवशी काय झालं, राधेचा द्वेष करणारी जी लोक होती त्यांनी काय केल्यानी, राधे उकळता दूध पाजल्यानी. दूध राधान श्रीकृष्णाचा नामस्मरण करून दूध घटाघटा पिऊन टाकला आणि तिच्यावर काय फरक पडलो नाही. पण झाला उलट. सकाळी जर लोक बघतात तर श्रीकृष्णाच्या पायात काशेफोडासारखे मोठे मोठे फोड इल्लेले. काशेफोड माहिती होत ना, आता येत नाही ते कोणाक. आता चपला झाली, तेव्हा लोकांका चपला नाही होती, असाच अनवाणी चलाचा लागा. मग काशेफोड यायचे, पाच कप्याचो सात कप्याचो, लई टमना असायची ती. मग श्रीकृष्णाक प्रश्न पडलो, श्रीकृष्णाक प्रश्न विचारतात बाकीची लोक, अरे दूध तर त्या राधेनं पेलं, उकळत, मग तुझ्या पायात फोड कशा गेले? तेव्हा श्रीकृष्ण सांगतायत बघा, तुम्ही ज्यावेळी त्या राधेला उकळत दूध भरवलं त्यावेळी प्रत्यक्ष माझे चरण तिच्या हृदयात होते, माझे पाय तिच्या हृदयात होते राधेच्या, म्हणून माझ्या पायात फोड येले. बघा, असा या निस्सीम प्रेमाचा प्रतीक, भक्तिमय प्रेमाचा प्रतीक म्हणून राधा श्याम, राधा कृष्ण. नको मारू नको मारू पिचकारी, नको मारू नको मारू पिचकारी मुकुंदा भिजला नवा शालू रे. नको मारू पिचकारी मुकुंदा भिजला नवा शालू रे. नको नको मारू नको मारू पिचकारी मुकुंदा भिजला नवा शालू रे. गोकुळचा कान्हा हा नंदलाला लावितो जीवा वेडगी, घाली तो धिंगाणा यशोदेचा कान्हा लावितो जीवा घोरगी. नको मारू पिचकारी मुकुंदा. क्या बात है. जात होतो पाण्याला लपुनी छपुनी तो आला,
पाण्याला लपुनी छपुनी तो आला, जात होतो पाण्याला लपुनी छपुनी तो आला,
जात होतो पाण्याला लपुनी छपुनी तो आला,
होतो पाण्याला लपुनी छपुनी तो आला, जात होतो पाण्याला लपुनी छपुनी तो आला.
मारू मी.